तर नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर एक सिरीज चालू होती, bokad मरणाच्या दारातून आणला परत. तर ही सिरीज चालू होती मित्रांनो. हा बघा, तो bokad निमोनियामध्ये गेलेला होता मित्रांनो. तर हा त्याला खुराक टाकला होता काल, थोडासा खाल्लेला आहे, बाकी पडला आहे. आणि हे बघा, पूर्णपणे सर्दी वाती झाली आहे त्याची. आता कप जे आहेत कप मोकळे व्हायला लागलेत मित्रांनो. नाक बघा त्याचं एकदा, म्हणजे bokad नेहमी बसलेला असायचा, आज bokad उभा दिसला मला एवढ्या दिवसातून. हा बघा, पूर्णपणे जाम झालेला आहे तो. हे बघा मित्रांनो, सर्दीने तर हात लावू देत नाही. डोळे खोल गेलेले होते पहिले त्याचे, आता आधीपेक्षा खूप चांगली कंडिशन दिसते मित्रांनो. हा bokad आपण म्हणजे मरणाच्या दारातून परत आणलाय असं तुम्ही जर म्हटलं तरी काय हरकत नाही. म्हणून या सिरीजचं नाव असं आहे. आशा पूर्णपणे सोडून दिली होती बोकडाने. फक्त आपलं कर्तव्य आपण पार पाडतोय, बाकी काहीच नाही. सर्व काही केलं गेलं मित्रांनो, मेडिकल ट्रीटमेंट वगैरे, सलाईन वगैरे सर्व काही केलं गेलं. फक्त आता त्या बोकडाला ताकद कशी द्यायची एवढंच मी पाहतोय. म्हणजे जोपर्यंत त्याच्यामध्ये ताकद येत नाही तोपर्यंत तो त्याच्यात रोगप्रतिकारशक्ती निर्माण होत नाही. त्याचंच काम मी करतो मित्रांनो गेल्या 2-3 दिवसापासून. आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरने ते व्हिडिओ पाहिले असतील माझे. तर सुरुवातीला आम्ही काय करतो मित्रांनो, हा बघा, हा कापड इथंच टांगून ठेवला आहे शर्ट, याच्याने याचं पूर्ण नाक पुसून देतो, म्हणजे जेणेकरून त्याला श्वास घ्यायला त्रास होणार आणि मोकळं होऊन जातं मित्रांनो नाक. हे बघा, आता बरेच मित्र असे म्हणतील, सर बोकडाचं नाक पुसायचं का, आम्ही काय एवढं हे का ते का. तर मित्रांनो, हा व्यवसाय असा आहे ना, या व्यवसायामध्ये लाज बाळगायचं काही काम नाही राहत मित्रांनो. प्रत्येक गोष्ट या व्यवसायात केली गेली पाहिजे, लहान मुलांसारखं जपलं गेलं पाहिजे बोकडांना, तेव्हा व्यवसाय सक्सेस होतो मित्रांनो. हे बघा, हे बघा, पूर्णपणे चिकट शेंबडं निघालं आहे त्याचं. अदंत आहे मित्रांनो पिलू, मेन म्हणजे एवढा मोठा bokad आहे, अदंत आहे, अजून दात नाही केलेले. दिसायला मोठा दिसतात पण कसं आहे, वयाने कमी असतात पिलं हे. तर याला आपण थोडंसं बाहेर घेणार आहोत, नाही तर मग इथंच त्याला जे काही त्याचं मी तुम्हाला दाखवतो मिश्रण आम्ही कसं तयार करतो ते. तर हे नेटकॅप आहे मित्रांनो, नेटकॅप लिक्विड आहे, सर्दीसाठी एक नंबर आहे. याला असं हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 10 ml नेटकॅप त्या बोकडाला द्यायचं आहे मित्रांनो.
तर 12 mlची सिरेंज ही 10 ml नेटकॅप तिच्यात आपण ओढलेलं आहे बाटलीतून. हे बघा नेटकॅप आहे मित्रांनो, नेटकॅप लिक्विड तुम्हाला दाखवलंच मी. काय लिहिलं आहे त्याच्यावर, नॅचरल थेरपी फॉर कफ. तर कफवर नॅचरल थेरपी मित्रांनो. आधी आपण त्याला नेटकॅप देणार आहोत. तर मित्रांनो या पद्धतीने बोकडाला आपल्याला नेटकॅप देऊन घ्यायचं आहे. हे बघा गेलं आहे पूर्ण, पिऊन घेतलं मित्रांनो त्याने नेटकॅप. त्यानंतर आपल्याला या बोकडाला 2 अंडी, त्याच्यानंतर मध आहे, थोडंसं मध आहे, 2 चमचे मध पडेल आणि 1 चमचा हळद पडेल. आणि आपण मिक्स ऑइल बनवलं होतं ते सुद्धा आपण त्याच्यातच टाकून देऊ, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर सुरुवातीला आपण हे 2 अंडी फोडून घेऊ मित्रांनो. बॉयलरची अंडी आहेत, आपल्याकडे सध्या गावठी अंडी अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे बॉयलरची अंडी देतो मी. तुमच्याकडे गावठी अंडी असतील तर तुम्ही गावठी अंडी द्या, काय हरकत नाही. तर ही 2 अंडी फोडून घेतलीत, त्याच्यामध्ये ही हळद आहे मित्रांनो. हे बा 1 चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. हळद थोडी जास्तही राहिली काय अडचण नाही, कारण की मित्रांनो कसं आहे, हळदीमध्ये इम्युनिटी पॉवर खूप असते, रोगप्रतिकारशक्ती खूप प्रमाणात असते मित्रांनो. त्यानंतर हे मिक्स ऑइल आहे मित्रांनो, मिक्स ऑइल आहे मित्रांनो, हे मिक्स ऑइल आपण टाकणार आहोत. सर्दीवर खूप कारगर आहे मित्रांनो मिक्स ऑइल. त्यानंतर याच्यात मध आहे, तर हे मध टाकलं आहे मित्रांनो. पूर्णपणे मिश्रण तयार झालं आहे, तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा पूर्णपणे मिश्रण तयार झालं आहे. हे चांगलं आता ढवळून घेणार आहोत आम्ही आणि हे त्याला पाजणार आहे मित्रांनो. तर हे सिरिंजमधून असं 2-3 वेळा काढून घेतलं ना तरी मिक्स होऊन जातं. हे बघा दिसत असेल पूर्णपणे तुम्हाला. अंडं फोडलं त्यामुळे मासे जमावून गेल्यात. हे बघा ओढतोय फक्त मित्रांनो, ओढतोय आणि रिटर्न सोडून देतोय ताटलीमध्ये मी. पण खाली जर बुडवलेलं राहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने फेटलं जातं, फेटायची गरज येत नाही मित्रांनो. सर्व एकजीव होऊन जातं आणि पटापट पिळून घेतो बोकड मित्रांनो.
थोडासा त्रास होतोच आपल्याला पाजायला, पण थोडीशी मेहनत आपल्याला तर घ्यावीच लागते मित्रांनो त्या ठिकाणी. आता जे मिश्रण बनवलं आहे हे आपण मध्ये घेऊन जाऊ शेडमध्ये आणि त्या बोकडाला पाजू मित्रांनो. तर मित्रांनो हे जे मध्ये दांडे वगैरे आहेत हे गव्हाणे मित्रांनो, गव्हाणीमध्ये मी ते मोबाईल ठेवलेला आहे, स्टँड आणायचा राहिला आज, तर तुम्ही तो थोडंसं तेवढ्या गोष्टी समजून घेत चला. तर हे बघा, हे पूर्णपणे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे आता मी त्याला पाजणार आहे मित्रांनो, पूर्णपणे पाजून देणार तेवढं ताटलीभर 2 अंड्यांचं. अंड्यामध्ये कसं मित्रांनो प्रोटीन आणि फॅट आणि एनर्जीचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं. त्यानंतर जे काही आपण हळद टाकली, हळदमध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त प्रमाणात असते. आणि मध आहे मित्रांनो, मध का बरं टाकलं आहे तर जर समजा बोकडाचं तोंड वगैरे आलं असेल, त्याच्या तोंडात फोड वगैरे असतील तर ते मध त्याच्यावर काम करणार आहे. आणि जे मिक्स ऑइल बनवलं होतं आम्ही, हे मिक्स ऑइल आम्ही खास सर्दीसाठी बनवलं होतं. आम्हाला सर्दीवर 100% फरक आहे मित्रांनो त्या मिक्स ऑइलचा. तर बोकडाचे जे कप आहेत किंवा जी वाती सर्दी झालेली आहे ती सर्दी लवकर रिकवर होईल या हिशोबाने हे मिश्रण तयार केलं आहे मित्रांनो. आता हे आपण पूर्णपणे त्याला पाजून देणार आहोत. 100% त्याला प्यायला त्रास तर होणार आहे मित्रांनो, पण आता काय करता येईल, bokad रिकवर पण करायचं आहे मला. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही देवाकडे प्रार्थना करा माझा bokad लवकर रिकवर होऊ दे, कारण की एक एक जनावराला खूप जीव लावलेला राहतो मित्रांनो मी. आणि त्यात जर एखादा जनावर असा आजारी पडला एवढी काळजी घेऊन तर मनाला इतकं वाईट वाटतं ना मित्रांनो, खूप वाईट वाटतं. हे पण मित्रांनो कप आहेत, पूर्णपणे कप आहेत. हे बघा, हे बघा पूर्णपणे कप आहेत, पूर्णपणे तोंडात त्याच्या कप जमा झालेत. जर या व्यवसायात आपण किळस बागळली <laughs> तर आपला एकही bokad आपला व्यवस्थित पामकणार आणि किळस अजिबात करावी लागत नाही या व्यवसायात मित्रांनो. बोकड पालन, शेळी पालन असा व्यवसाय आहे, जी गोष्ट समोर येईल त्या गोष्टीला तोंड देता आलं पाहिजे, अशी गोष्ट आहे मित्रांनो. जर तुम्ही खचून गेलात तर तुम्ही संपून जाणार डायरेक्टली. थांब रे, थांब रे, थांब रे, तोंड राहिलं, थांब थांब बाय तो पे डायरेक्ट पे पे पिऊन घे.
फक्त दिसायला मोठा bokad आहे, अदंत मित्रांनो, दात केलेले नाही त्याने अजून. हे बघा, पूर्णपणे संपलंय मित्रांनो, पाजून झालंय, एखादी सिरिंज भरेल अजून. तर मित्रांनो पूर्णपणे पाजून झालंय, हात धुवून घेतो मी, पाणी पडलं इथे. तर मित्रांनो पूर्णपणे पाजून झालंय, संपलंय. आता कापड मी त्या मोबाईलला लावलं मित्रांनो, मोबाईल उभा राहत नव्हता म्हणून. तर आता मी काय करणार, त्याचं तोंड वगैरे पुसून देणार आहे, परत आपल्या रुटीनला लागणार आहे. सकाळ झाली मित्रांनो, शेळ्यांना चारा पाणी करायचं आहे, झाडझूड करायचं आहे. फक्त आल्या आल्या मी काय करतो, फार्ममध्ये आल्या आल्या माझं हे काम राहतं, कोणता bokad आजारी आणि त्या आजारी बोकडाची आधी ट्रीटमेंट करणं आणि मग बाकीच्या कामांना लागलं. हा शेड्यूलमधला माझा पहिला घटक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे या बोकडाला आपण याच्यावर प्रयोग करून याला लवकर रिकवर करणार आहोत. तर मित्रांनो ॲक्च्युली हा प्रयोग मी आधी केलेला नाही आहे, पण एक सहज विचार केला की अंड्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे, मध कसं आहे मित्रांनो गोड आहे आणि भरपूर रोगांवर मधा हे काम करत असतं. हळद पण तसंच आहे, हळदमध्ये इम्युनिटी बूस्टर खूप प्रकारे आहे मित्रांनो, आणि एक अँटीबायोटिक म्हणून हळद ही काम करत असते. जे काही मिक्स ऑइल आम्ही बनवलं आहे हे तर मी पहिल्यांदाच टाकलं, मागच्या वेळेस टाकलं नव्हतं. यावेळेस मी विचार केला की ठीक आहे, जर कफ आहे, वाती सर्दी आहे तर तीसुद्धा लवकर रिकवर होईल. हा म्हणजे मित्रांनो यूट्यूबवर पहिला प्रयोग आहे की अशा पद्धतीने बोकडाला रिकवर करण्याचा. आशा करतो 100% मला या प्रयोगातून रिझल्ट मिळेल, माझा bokad लवकर रिकवर होईल. कारण की आतापर्यंत तो उभा राहत नव्हता, एवढ्या 1-2 दिवसापासून तो उभा राहायला लागला आहे. आणि नक्कीच चारासुद्धा खायला लागेल मित्रांनो, कारण की 2-3 दिवसापासून चारा खाल्लेला नाही. हा बघा पूर्णपणे दाना पडला आहे. फक्त मी हे जे देतोय ना त्याला अंड वगैरे याच्यावरच तो जगतोय असं समजून त्याला तुम्ही पूर्णपणे विकून गेलाय.
जर तुमच्याकडे काही उपाय असतील तर नक्कीच मला सुचवा. पण मला खात्री आहे मित्रांनो, या उपायाने माझा bokad 100% रिकवर होणार आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.